च्या उपस्थितीमध्ये आहोत आपण. अ, काय वाटतं तुम्हाला दलित पॅंथर?
हा अ, मागचा सातवा कार्यक्रम आहे, सात वर्ष आम्हाला होत आहे आणि हा तिसरा कार्यक्रम माझ्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही पॅन्थरच्या आठवणींना उजाळा देत असतो आणि या निमित्तानं दलित पॅन्थरचे जे सहसंस्थापक आहेत यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभतं, कारण आज दलित पॅन्थरचा आयुष्य असं झालेलं आहे, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं दलित पॅन्थरचा इतिहास मांडत असतो, परंतु आजच्या तरुणाईला खरा इतिहास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्य जवी पवार जे असतील, अर्जुन डांगळे साहेब असतील यांच्या माध्यमातून ऐकायला मिळतं आणि हा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही करत असताना हा कार्यक्रम आमच्यासाठी एक आमच्या आयुष्यातला एक सुवर्ण दिवस जो असतो वर्षातला, तो हा एकोणतीस मे असतो आणि हा कार्यक्रम प्रतिवर्षी आम्ही अ, धूमधडाक्यात उत्साहात चैत्यभूमीच्या परिसरामध्ये बाबासाहेबांच्या साक्षीनं साजरा करत असतो.
हा मोठा कार्यक्रम इथं घेतला. जवी पवारांनी इथं आज इशारा दिलाय याच या कार्यक्रमाच्या माध्यमातून, तर याच युवकांना काय आव्हान करायला पाहिजे?
मी जवी पवारांच्या मार्गदर्शनाखालीच काम करतोय, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच माझी आजपर्यंत वाटचाल झालेली आहे आणि या कार्यक्रमानिमित्तानं आमचे पितामह माननीय जवी पवार साहेब यांनी जी भूमिका आज सांगितलेली आहे, येणाऱ्या चार जूनच्या नंतर ते जी भूमिका मांडतील त्या भूमिकेच्या पाठीशी निलेश मोहिते असेल, त्या भूमिकेच्या पाठी दलित युथ पॅंथर असेल, कारण दलित युथ पॅंथर ही खऱ्या अर्थानं दलित पॅन्थरचं युथ विंग आहे, जी दलित पॅंथर खऱ्या अर्थानं जवी पवार, नामदेव ढसाळ यांनी स्थापन केली होती आणि तिला कालांतरानं येऊन बरेच सारे मोठमोठे दिग्गज नेते मिळाले, जसे की मग आमचे ढसाळ साहेब, ढाळे साहेब असतील, अर्जुन डांगरे साहेब असतील. त्या दलित पॅन्थरचं युथ विंग म्हणूनच आम्ही महाराष्ट्रामध्ये वावरत असतो आणि भविष्यामध्ये जवी पवारांच्या पाठीशी मी आणि ही दलित युथ पॅंथर माझी नव्हे तर ही त्यांचीच आहे आणि हे संघटन जवी पवारांच्या पाठीशी कायमचं उभं राहील. मग त्यांची भूमिका काही असेल, त्यांच्या भूमिकेचा आम्ही कायम सन्मान करत आलोय आणि याच्या पुढे करत राहू. त्याचं कारण असं आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये आज तुम्हाला एकही निष्कलंक व्यक्ती मिळणार नाही आणि त्यातला एकच व्यक्ती आहे जवी पवार. जवी पवारांना कुठल्याही पक्षानं असं त्यांना विचारमंचावर घेतलं असतं, त्यांना हवं ते पद मिळालं असतं, त्यांना हवे तेवढे पैसे मिळाले असते, त्यांना घर भरता आलं असतं, परंतु जवी पवारांनी कधीही आंबेडकरी विचार सोडला नाही, आंबेडकरी घराणं सोडलं नाही आणि म्हणून जवी पवारांच्या बद्दल आमच्या तरुणाच्या मनामध्ये असलेला अभि अभिमान आणि स्वाभिमान आदर आहे. त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून तजभर कधीही हलले नाही. ज्याप्रमाणे आपल्या उभ्या आयुष्यामध्ये बाबासाहेब बुद्धांच्या आयुष्यापासून हलले नाही, त्याचप्रमाणे जवी पवार आपल्या उभ्या हयातीमध्ये आणि शेवटच्या पर्वामध्येही त्यांनी आंबेडकरी विचार.